अरे.
काय झालं गाडीला?
थांबला का? मी काय गाडीतला ही काय काय म्हणते त्याला, गाडीतला फिटर फिटर आहे काय तेव्हा मला माहित व्हायला? हा.
दरवेळेस झालंय बरं का, दरवेळेस कुठं ना कुठं जायचं असेल की तुमची गाडी बंद पडतीच.
बघू तर, थांबला.
करा चालू लगेच.
2 मिनिटं किक आता मारू.
कवर उन्हात थांबायचं तळत?
2 मिनिटं फक्त बाई, फक्त मला गाडीची किक मारू दे. किक मारली की गाडी चालू होईल, चालू झाली की लगेच जाऊ.
हा, मारा किक मग.
दोन मिनिटं दम काढा.
हा. झाले सुरू बघा, मारली किक आता.
एका किकमध्ये लगेच चालू होती का रोज? ते काय झालंय, तू लय दिवसातून गाडी बसली का नाही, त्याच्यामुळे गाडीला त्रास व्हायला लागलाय.
हा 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 वय.
जसं श्रीगोंद्यापासून निघलं तसं तोंडच बंद नाही. तिथं हॉटेलमध्ये गेलो, तिथं तर काही येडेवानी केलं लाका, तो काय माप आहे काय? हा, परत तिथून हिथं आलो आपण कुठं, चपला दुकानात आलो, तिथं बी तुझा दिवस कालवला का? अरे शांततेत गोड बोलून घ्यायचं, गोड बोलले दुकानदार सुद्धा बाळ लागले की कमी किंमत करू 10 रुपये.
हा का?
त्या
तुम्ही तुमच्या गाडीला फक्त माझाच त्रास होतो नाही का, बाकीच्यांचा कोणाचा होतच नाही.
थांब, उतर एक मिनिट, उतर उतर लवकर, चालू आहे.
का मला नाही उतरायचं, एवढ्या उन्हात कुठं पाय ठेवू खाली? मी नसते उतरत.
उतर ना, 2 मिनिट उतर खाली.
बाई, लय अवघड आहे माणसाचं, कसं व्हायचं?
ही धर ना.
हे पण धरायचं का?
धर धर धर, काय नाही होत.
अय गो बाई.
आणलंय बापाच्या घरून म्हणलं, तेवढं बघायला नको का?
हा का?
हा.
झाले का सुरू?
आईला पेट्रोल लय थोडं इकडे का ते का नाही काय माहिती, त्याच्यामुळंच पेट्रोल हाय वाटतं.
काय झालं? होतंय का नाही? आज झाली.
होती होती होती, बस बस.
हम्म.
बस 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 बस.
बॅग घ्या की वरती. अयो, परत बंद केली का?
मी करू चावी आहे का नाही चालतो बघ बरं. मी काय काय करू, चावी चालू आहे. हा हा, परत रिटून बसतो. हा. आता मला पालती करू.
तुम्ही मला काही येडत काढता काय? मला न्यायचं नाही का गाडीवर तुम्हाला?
पालती करू दे.
म्हणून मला हे हे करता.
अरे नेतो बा, पालती करेन.
मला गाडीतलं काही कळत नाही म्हणून तुम्ही काय बी करू राहिला का?
अरे मला फक्त गाडी पालती करू दे, मग लगेच बघू.
हम्म, पालथी आता काही काय उतानी करता काय आता?
पालती करू दे म्हणजे कसं होतं, खाली पेट्रोल येतं.
हा, पेट्रोल पेट्रोल टाकायला काय होतं या माणसाला काय माहिती, दररोजच ह्याच.
आता तुझ्या बापाने पैसे नाही ना देऊन ठेवलं मला लय मोठं, त्यामुळे आता काय सारखं हे करायला.
हा का? हम्म, सगळं माझ्या बापाकडून घ्यायचं, स्वतः काही कमवणार का नाही?
हम्म. अयो,
लागलं का?
मग काय काटा टोचला.
हा, तेवढंच बाकी होतं.
आईला. ऐ, ऐक ना.
हा.
हो का, अर्धा किलोमीटर अंतरावर पंप आहे, मी काय करतो पेट्रोल लागतो, तो चलत ये घेऊन मागून. हा हा.
चलत आणि मी? अजिबात नाही.
मग?
हे घ्या बॅग इथं आणि उतरा तुम्ही.
हा.
उतरा ना.
हा, उतरलो.
हा, थांबा, आता न्या गाडी. हम्म. मी नसते उतरत बितरत चालत.
आईला तुझं एक लय अवघड झालं का?
अवघड काय, चला.
अरे तशी मागची माग कलांडली तर डोकं फुट, नारळ फुटला तर.
नाही कलंडत, मी पकडून ठेवते, कलंडत तुम्हाला बी ओढून हाण.
थांब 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 थांब.
हा. असं जरा.
थांब एक मिनिट, आयडिया माझ्याकडं. गाडी उतरायला लागली बरोबर आहे. थांब एक मिनिट, माझ्याकडे आयडिया आहे. थांब, हलू नको, मागे सर थोडी जरा.
काय मग अवघड आहे मग.
हा, पडली नाही ना? मला वाटलं सांडली का मागची मागच.
बाई, सगळ्या रस्त्यात चव घालायचं काम करतो बाई ह्यो माणूस.
चव?
मग काय तर.
कसला चांगला नवरा का तुझा, चवच करते नाही की.
हा. जस काय लय गुणाचा आहे बाई हा, असे करीत.
अय पेट्रोलवाल्या, बाटली भरून घेऊन ये रे इकडं, आमचं पेट्रोल संपलंय. अरे आणखी काय उकर.